मुख्यमंत्री आमचा गाव
झालीच पाहिजे. प्रत्येक महिला सक्षम झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
प्रत्येक महिला सक्षम झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे.
आलीच.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील तोरंगण त्र्यंबकेश्वर येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबविण्यात आले. त्याअंतर्गत विविध उपक्रम घेण्यात आले. त्यात मशाल फेरी काढून महिला सभा तसेच अभियान चर्चासत्र घेऊन विविध कार्यक्रम साजरे करण्यात आला. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील तोरंगण त्र्यंबकेश्वर येथे दिनांक 10/2/2025 वार शुक्रवार या रोजी संध्याकाळी 7 वाजेपासून त्र्यंबकेश्वर पंचायत समितीचे विस्तार अधिकारी माननीय श्री ज्ञानेश्वर गोकुल सपकाळे साहेब तसेच ग्रामपंचायत तोरंगणचे ग्रामपंचायत अधिकारी विनोद भाऊ वाकचौरे साहेब व सर्व कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा मदतनीस, महिला बचत गट व आजी माजी सर्व पदाधिकारी व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत गावात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत जनजागृती सभा व मशाल फेरी, त्यानंतर सभा घेऊन गावातील विकास कामांची सविस्तर माहिती देण्यात आली. लोकसहभागातून प्रगतीचा मार्ग निश्चित केला. ही सभा म्हणजे सर्वांगीण विकासाचे निरीक्षण आणि प्रेरणादायी अनुभव. मुख्यमंत्री पंचायत राज अभियान अंतर्गत 8 मुद्द्यावर काम करण्यात येणार असून या अभियानात उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन ग्रामपंचायतीचा राज्यात प्रथम क्रमांक आणण्याचा गावकऱ्यांचा असावा असा मानस आहे. सामुदायिक सहभाग अभियान अंतर्गत गावातील ग्रामस्थ श्री परशुराम किशन जाधव, श्री राजाराम भिका अंडे, श्री अरुण लखमा जाधव, श्री जयवंत किसनराव जाधव, श्री बुधा काशीराम वळवी तसेच महिला विनुबाई गोपाळ महाले ह्या ग्रामस्थांनी लोकवर्गणी ग्रामपंचायतकडे भरणा केली. तसेच गावातील महिला वर्ग यांनी गीत गाऊन कार्यक्रम संपन्न केला.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील तोरंगण त्र्यंबक या ग्रामपंचायतीमध्ये माननीय मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान शासनाच्या जो काही शासन निर्णय 6 ऑगस्ट 2025मध्ये नमूद केल्याप्रमाणे व माननीय आपल्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय ओमकार पवार सर, डॉक्टर वर्षा पडोळ उपमुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय गटविकास अधिकारी व प्रकल्प संचालक आदरणीय प्रतिभा संगमनेरे मॅडम यांच्या प्रेरणेने व अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अर्जुन गुंडे साहेब यांच्या निर्देशाप्रमाणे आपण या तालुक्यामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवत आहे. त्या अनुषंगाने 17 सप्टेंबर 2025 पासून ग्रामसभा घेऊन ते 31 डिसेंबर 2025मध्ये आपण ह्या तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये आणि आपल्या ह्या तोरंगण ग्रामपंचायतीमध्ये ज्या आपल्याला शाश्वत विकासाच्या दृष्टिकोनातून या लोकांचं राहणीमान आणि जीवनमान उंचावण्यासाठी जे काही अभियान आहे ते यशस्वीपणे आपल्या सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने आणि त्यांचा सहभाग घेऊन आपल्याला हे अभियान राबवायचं आहे. यामध्ये आपल्याला सुशासनयुक्त असेल, जलसंधारण असेल, स्वच्छ व हरित गाव असेल, महिला सक्षमीकरण असेल किंवा आपल्या गावातलं जे काही सुशासन आहे, ग्रामपंचायतीचा कर असेल सर्व गोष्टी जलसंधारणाच्या माध्यमातून आपल्याला लोकसहभागाच्या माध्यमातून या योजना आपल्याला पूर्ण करायचं आहे आणि यासाठी जे काही गुणांकन दिलेलं आहे त्या प्रश्नावलीच्या माध्यमातून आपण लक्ष घेऊन आपण या अभियानामध्ये आपल्या तोरंगण त्र्यंबक गावातील प्रत्येक नागरिक याच्यामध्ये सहभागी होणार आहे. या माध्यमातून आपण हे अभियान यशस्वीपणे राबवणार आहे. धन्यवाद.